स्मिताज किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण बनवणार आहे कुरकुरीत साबुदाणा वडे. चला बनवूया. तर त्यासाठी मी 5-6 तास भिजत घातलेले शाबू घेतलेले आहेत. आपण इथे एक वाटी घेतलेला आहे मी. आणि आता त्यामध्ये हिरवी मिरची कट केलेली, कोथिंबीर कट करून टाकायची आहे आपल्याला त्यामध्ये, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि 2 बटाटे उकडलेले मॅश करून टाकलेले आहेत मी त्यात. आणि आता आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, जे की ते मोठा वाटून घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला ते ताटमध्ये टाकून आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे जास्त मोठे ठेवायचे नाही आहेत, त्यालाही मॅश करून लहान करायचे आहेत त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे बघा मिक्स झालेलं आहे. तर आपण आता इथे वडे बनवूया. जास्त मोठे बनवायचे नाही आहेत कारण की तळायला टाईम लागतो, आणि जास्तही पातळ बनवायचे नाही आहेत की ते तेलामध्ये विरले जातील. आता इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आपण. आणि आता आपल्याला गरम झालं की वडे तळून घ्यायचे आहेत. आधी एखादा वडा तळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला तेलाचा अंदाज येतो. आणि नंतर आपण असे आता वडे तळून घेतलेले आहेत बाकीचे, जे की आपले झालेले आहेत ते. आणि थोडंसं कुरकुरीतपणा होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. ते आपले वडे आता तळून काढलेले आहेत आपण, बाकीचेही आपले तळून घेतलेले आहेत आपण.
आपण हे वडे ग्रीन चटणीसोबत खाऊ शकतो. ग्रीन चटणीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर link डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.